नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील लहानतांडा येथे अनेक वर्षापासून रस्त्याची दुरावस्था बश्वेश्वर मंदिर ते तांडा येथील महादेव मंदिर तसेच सहाबरा बसस्टँड स्टॉपपर्यंत रस्ता चिखलमय भोकर मतदारसंघातील माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्याच मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून रस्त्याची लहान तांडा येथील नागरिकांना खड्ड्यात व कच्च्या चिकलमय रस्त्यातून छोट्याशा लहान शाळकरी मुलांना चिखलातून श शाळेला जाण्यासाठी पायपीट करावी लागते तांड्यातील नागरिकांनी रोडवरील पाण्याच्या खड्ड्यात बसून मुख्यमंत्र्यांकडे व श्रीजयाताई चव्हाण यांच्याकडे रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी निवडणुकीच्या अगोदर दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपयाच्या कामाचे भूमिपूजन केले आहे गुत्तेदार यांनी थातुमातून काम केल्याचा आरोप देखील गावातील नागरिकांनी केला आहे शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी चिखलातून रस्ता शोधत पुढे जावे लागतोय हरदापूर तालुक्यातील लहान येथील ग्रामपंचायत जिल्ह्यात स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून उठली जाते येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही आणि मतदानावर आम्ही बहिष्कार करू गुत्तेदारांनी थातूरमातूर रस्ता करून विले उचलल्याचा आरोप देखील गावातील नागरिकांनी केला आहे गावात लाईटचीसुद्धा दुरावस्था आहे रोडपासून तांड्यांपर्यंत येते वेळी शेकडो वर्षापासून कच्चाच रस्ता पावसाळ्यात तांड्यातील नागरिकांना रस्त्यात चिखल चिखलत रस्ता असं चिकल चित्र निर्माण झालं आहे पावसाळ्यात रोडवर गाडी स्लिप होऊन अनेकांचे हातपाय निकामी झाले आहेत जोपर्यंत तांड्यातील रस्ता होणार नाही येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांवर आम्ही बहिष्कार घालू गावातील राजकीय पुढारी मतदानापुरताच मतदानाचा फायदा घेतात असेही गावातील नागरिकांनी म्हटले आहे आमच्या मागणी आहे नाव दिलीप गोविंद पवार राहणार मादेव आम आमचा ते महादेव ते लहान गावापर्यंत रस्ता नेलेले आहेत ते आतापर्यंत झालेले नाही तर बाळाची परेशानी होत आहे ते झालेलं पाहिजे काम आम्हाला नाही तर येईल त्या जिल्हा परिषद ला पंचायत समितीला आम्ही बहिष्कार टाकू आम्ही आमचं वोटिंग नाही करणार कधीपासून रस्ता नाही हे जवळपास पंचाण नव्वद पासून रस्ता नाही आता कसं राहत सुकाना कस दुकासुकाना असंच आहे आमचं कोण बघणार आहे गाववाल्याला सांगायचं ग्रामपंचायतला सांगायचं ते म्हणते टाकतो काही ती टाकत नाही काही टाकत नाही त्याच्यासाठी आमची परेशानी होत आहे त्याच्यासाठी आम्ही आंदोलन मध्ये उभा राहिलो राहू हा हा पंचायत समिती जिल्हा परिषद आमदार खासदारचं इलेक्शन आलं तर सगळेजण येतात रस्ता मापून घेऊन जातात आम्हाला चॉकलेट देऊन जातात आता पण रस्ता झालेला आहे ब्याण्णव मधून तर आता काय आमची सोय अशीच आहे सगळेजण काही अर्धे लोक असं कदरून गेलेले आहेत बाहेरगावी ते हा ते आम्हाला त्रास होतो आमच्या गाव सोडून जाणाऱ्या माणसाला आम्हाला त्रास नाही होणार का मग याच्यासाठी आमचं म्हणणं काय आहे त्याच्यासाठी आंदोलनावर आलेले आहेत लोक ते मुख्यमंत्री साहेबाचं गाव असून मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री साहेबाच मतदारसंघ असून त्यांचे आम्ही वोटर असून आमच्या इथं आमची सुविधा नाही आहे याच्या मार्फत त्याने बघून घ्यावं भूमिपूजन कोणी केले भूमिपूजन चव्हाण साहेबांनी केलेले आहेत हा उगस काम केली तर आमच्या इकडे तर कामं केलीच नाही जे केलेले आहेत ना ते मधला रस्ता त्याच्यामध्ये बोगस कामं केले त्या गुन्हेदाराला विचारपूस करू शकता तुम्ही आम्ही विचारायला तर तुम्हाला काय करायचे म्हणून रस्ता रोखवतात हे करतात हा गुन्हे दाखल रस्ते कामून केले म्हणून हा कधी रस्ता नाही लहान तंड्यामध्ये काय मागणी करणार जेव्हापासून या दोन्ही तंड्याची निर्मिती झालेली आहे तेव्हापासून हा रस्ता झालेला नाही मध्यंतरी काळामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणचा मतदारसंघ असून कित्येक वेळा त्यांना उद्घाटन करून गेले असताना बी रस्ता तयार झालेला नाही ग्रामपंचायतीकडे जर आम्ही जर दखल दिली तर ग्रामपंचायत घेत नाही स्मार्ट ग्रामपंचायत असून आमची तरी पण सरपंच असो कोणी असो तहसीलदार असो कि कोणताही राजकारणी माणूस असो आमच्याकडे लक्ष बिलकुल देत नाहीत लहान लहान लेकर ये जा करतात या रस्त्यानं तरी पण ते काही आमच्याकडे लक्ष देत नाहीत प्रॉब्लेम चालू झाला ना पिढीनं पिढीपासून आमची तसली लहान लेकर आहेत येणारे दवाखान्यातले काही माणसं मतारे माणसं चिकल पाण्यामध्ये मा हाच प्रॉब्लेम आमचा पिढीन पिढी आहे दोन कोटी एकोणनवद को लाखाच मान्य अशोकराव चव्हाण साहेबानं आमदारकीच्या वेळेस भूमिपूजन करून गेलेले आहेत तरी पण आमच्याकडे बघत नाही आम्ही जर जाब विचारला तर ते म्हणतात की जलसंपदा विभागवाले कॅनलवाले आम्हाला परमिट देत नाही पण परमिट देत नाही तर मग अशोकराव चव्हाण साहेबाचे जे कार्यकर्ते आहेत श्यामराव पाटील तिडके अमराबादकर टेकाळे मग यांच्याकडे यांच्या कॅनलला रस्ता कसा होतो त्यांना परमिट कुठून भेटते हा मुद्दा आम्ही कित्येक वेळेस विचारला तरी पण ते आम्हाला का असं सफिशियंट उत्तर काही देत नाही आता काय मागणी आहेत भाऊ नाही तुम्ही आंदोलन केलं खड्यात बसून मागणी काय आता तेच चालू आहे आमचं आता इतकी मोठे महाराष्ट्राचे माझे मुख्यमंत्री असताना आता बीजेपी मध्ये असताना तरी पण आमचा रस्ता होत नाही मग याच्यात अर्थ काय आता येणाऱ्या इलेक्शन मध्ये जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो आम्ही कोणत्याच राजकारणी लोकांना तर गावात आम्ही येऊ देणारच नाही पण आम्ही सरळ सरळ समजा ते बहिष्कार त्याच्यावर टाकणार आहोत इलेक्शनवर ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो आता आमदाराकडे काय मागणी करणार आता आमदाराकडे कित्येक मागणी करायची आता आमचा लाईटचा प्रश्न आहे कित्येक दिवसापासून तसं चालू आहे पूर्ण पोल काढलेले आहेत प्रश्न आमचा होता आमच्या प्रश्नाचं आमच्या प्रश्ना आमच्या प्रश्नावर प्रश्ना गाववाल्यानं पोळी भाजली आज गावात चोवीस तास लाईट असते आज आम्हाला नाही आता श्रीजयात्यायला सांगितलं आम्ही निवेदन दिलं चव्हाण साहेबाला दिलं तरी आमच्याकडे बघत नाहीत कोणता इंजिनियर बघत नाही ना कोणता आमदार बघत नाही ना कोणता खासदार बघत नाही तहसीलदार पण बघत नाही असं कित्येक वेळेस चलणार आणि विशेष करून पिढीन पिढी आम्ही चव्हाण साहेबांच्या सोबत असताना आणि त्याच्या मतदारसंघामध्ये असे प्रॉब्लेम असताना कुठपर्यंत सहन करायचं याला काही अर्थ नाही त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या इलेक्शन मध्ये संपूर्ण गावाल्याच्या वतीनं सांगतो की आम्ही सरळ सरळ बहिष्कार टाकणार मी माझ्यावर टंडाऊन रहिवासी आहो आमच्या आजोबापासून किंवा आंजोजा आधीपासून आमच्या तंडाचा काय रस्ता झाला नाही तो त्यासाठी खड्यात बसलेला आहे कशामुळे बसल्या काय मागणी करणार आता आम्ही अशोकराव चव्हाण व त्याची मुलगी चव्हाण त्याची मागणी आम्हाला की एवढा रस्ता करून द्यावा अशोकराव चव्हाण आले तो आमच्या गावाला पाठी लावली सगळं लावलं आतापर्यंत काय बघले नाही आम्हाला आमच्या घर अशी आमची मागणी आहे की ताई चव्हाण व अशोकराव चव्हाण आम्हाला रस्ता करून द्यावा हेच मागणी आमची आता हे मागणी काय करणार तुम्ही आता आम्ही काहीतरी का आंदोलन कराल काहीतरी करा आमच्या परी नाही आता पुढे आंदोलन करेल किंवा आम्ही पंचायत समितीला काढता का तू काहीतरी करू आमच्या हिशोबाने पुढे लेकर जातात येतात पडतात लढतात पडतात लढतात काय जबाबदारी त्याची कोटी पडलं राहिलं मोडलं हात पाय काही त्याची जबाबदारी कोण घेणार काय नाही त्याला सरबस्ती देणार अशी आमची एक मागणी आहे